Welcome to Philosophy Gyan आणि मी आहे हर्षा पिंपळकर. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत स्पेनोझा. ओके, जर तुम्ही माझे पहिलेचे जर व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, कारण जेव्हा आपण एखाद्या नवीन जेव्हा आयडिओलॉजी बघत असतो, सिद्धांत बघत असतो, तर पहिलेपासून आपण त्यांचे व्हिडिओ बघितले पाहिजे. ओके, तर मी पाच व्हिडिओ तिथे अपलोड केलेले असणार आहे स्पेनोझाचे. आता हा जो व्हिडिओ असणार आहे सहावा असणार आहे, यानंतर अजून दोन तीन व्हिडिओ येणार आहे. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या नवीन इथे काय म्हणून आपण एका टॉपिकला सुरुवात करूया, ज्याचं नाव असणार आहे गुणविषयक सिद्धांत. आता बघा, थेरी ऑफ ॲट्रिब्यूट्स. आता हे काय आहे? आता पहिल्याच्या व्हिडिओमध्ये तर आपण बघितलं की ईश्वर काय आहे, निर्गुण सांगितलं, ईश्वर कसे असले पाहिजे ते सांगितलं होतं स्पेनोझांनी. तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत त्यांचे गुणविषयक सिद्धांत कसे असणार आहे ते. कारण काय छोटे छोटे व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण एकदम जर आपण अर्धा तास मी कंटिन्यू बोलते म्हटलं आणि बोलतही असते तर, तर माझा आवाज इथे काय ते मला गळ्याला त्रास होऊन राहिलेला आहे, म्हणून मी छोटे छोटे व्हिडिओ घेऊन आलेली असणार आहे इथे. तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ते म्हणतात की स्पेनोझाच्या मते द्रव्य हे निर्गुण आहे. ओके, निर्गुण कोणाला म्हटलं होतं त्यांनी? ईश्वराला म्हटलेलं होतं. ठीक आहे, ईश्वर. आणि काय हे निराकार आहे. आकार आहे का? नाही, तो काय निराकार आहे, त्याला कुठल्याच त्याच्यामध्ये बाउंड्रीमध्ये आपण ठेवू शकत नाही, साच्यामध्ये बांधून ठेवू शकत नाही. तर ते काय निराकार आहे, आपल्या काय म्हणून सृष्टीच्याही पलीकडे आहे, आपल्याला जोपर्यंत आपल्याला दिसत असेल त्याच्याही पलीकडे काय आहे ते निराकार रूपामध्ये व्याप्त आहे. आणि हेच स्पेनोझाच्या मते ईश्वर असणार आहे. पहिले सांगितलं होतं ईश्वर कसा आहे, आणि याच्यामध्ये जे गुणविषय सिद्धांत सांगायचे असणार आहे तर त्याच्यामध्येही त्यांनी ईश्वराची इथे गुण सांगितलेले असणार आहे. तर माझा ईश्वर कसं असणार आहे ते सांगितलेलं असणार आहे. आता ते म्हणतात की जे सार्वभौम आहे, अनंत आहे, निरपेक्ष आहे आणि शुद्ध आहे, त्यांची सत्ता पण इथे असली पाहिजे. म्हणजे सार्वभौम आहे म्हणजे युनिव्हर्सल आहे, अनंत आहे, त्याचं म्हणजे कुठलाच अंत नाही, निरपेक्ष आहे. आता निरपेक्षाची जेव्हा गोष्ट आली, डेकार्तनी पण ईश्वराला सॉरी डेकार्तनी जे आहे ईश्वराही निरपेक्ष सांगितलेलं होतं. मग आपले स्पेनोझा का बरं ते बाहेर राहणार आहे, म्हणून तेही म्हणतात माझा जो ईश्वर आहे त्याचे जर गुण जर करायचं असेल तर त्याचा ॲट्रिब्यूट करायचं असेल तर तर माझा ईश्वर जो कसा असला पाहिजे, सार्वभौम असला पाहिजे, अनंत असले पाहिजे, निरपेक्ष असले पाहिजे आणि शुद्ध सत्ता असली पाहिजे ना. आणि ईश्वर हाच काय संसाराचा अधिष्ठान आहे. अधिष्ठान म्हणजे त्याचा आधार आहे, बेस आहे, रूपामध्ये इथे व्याप्त आहे. आणि या ठिकाणी एक प्रश्न असा आहे निर्माण होतो की निर्गुण आणि निराकार ईश्वरापासून सृष्टीची जेव्हा निर्मिती झालेली असणार आहे आणि ते झाली तर आहे ते कशी झालेली असणार आहे, म्हणजे जर दुसऱ्या शब्दात असे म्हणता येईल की जेव्हा शुद्ध सत्तेपासून संसाराची जेव्हा व्याख्या कशी शक्य आहे निराकार ईश्वराच्या ठिकाणी, तर क्रियेचा सर्वतः इथे काय असणार आहे, अभाव असणार आहे. जर क्रियाच नसेल तर मग त्याचा काय फायदा आहे? ते म्हणतात ना कारण आहे म्हणून कार्य असणार आहे. ते म्हणतात जेव्हा निराकार ईश्वराच्या ठिकाणी तर क्रियेचा इथे काय आहे, सर्वथा अभाव आहे. आणि मग सृष्टीची जेव्हा निर्मिती कशी काय शक्य आहे, तर ईश्वर तर निर्वि निर्विकार आहे, परंतु सृष्टी तर विकारी आहे.
ईश्वर अपरिणामी आहे, परंतु सृष्टीची जेव्हा निर्मिती कर करणे तर निश्चितच रूपामध्ये त्याचा परिणामही इथे पाहायला मिळणार आहे. म्हणजे ईश्वर जेव्हा आपला निर्विकार आहे म्हणतात, मग सृष्टीची निर्मिती कशी केली? मग सृष्टीच्या निर्मितीमध्ये ते काय असणार आहे? विकार रूपामध्ये आपल्याला व्याप्त इथे दिसत आहे. ईश्वर काय आहे? अपरिणामी आहे आणि सृष्टीची निर्मिती जेव्हा क त्यांना क करावी लागते तेव्हा ते काय निश्चित रूपामध्ये त्याच्याकडे परिणामही आपल्याला पाहायला मिळते. वरील सर्व प्रश्नाचे समाधान स्पेनोझा आपल्या गुणविषयक सिद्धांताद्वारे करत असते. गुणाच्या मतानुसारच सॉरी स्पेनोझाच्या मतानुसार जे गुण सांगितलेले आहे असे हे गुण हे धर्म आहे ज्यांना बुद्धी द्रव्याचे स्वरूप इथे समजले जाते. आणि या ठिकाणी स्पेनोझा स्वरूपाचा अर्थ स्वभाव, स्वभावाचा अर्थ सारतत्व असा केले जाते. आणि म्हणूनच ज्यांना बुद्धी द्रव्याचा ईश्वराचा सार समजते तेच गुण किंवा काय असणार आहे, धर्म असणार आहे असं कोण म्हणतात इथे आपल्याला स्पेनोझा म्हणताना दिसत आहे. आणि या ठिकाणी हे पूर्णपणे स्पष्ट आहे की गुणामुळेच निर्गुण द्रव्य आणि सगुण बनते. जर गुण व गुण किंवा धर्म हे नसेल तर द्रव्याचे स्वरूपही आपल्याला किंवा धर्मही हे काय असले पाहिजे म्हणते बुद्धिगम्य असले असते, ते नसते की कारण ते पूर्णपणे बुद्धिगम्य राहील. आणि म्हणूनच द्रव्य ज्ञानासाठी गुणांची नितांत आवश्यकता असते. आणि त्यामुळे स्पेनोझा असे म्हणतात की ज्या ज्ञान होण्यासाठी बुद्धी ज्यांना समजते ते कसे असले पाहिजे ना, गुण असले पाहिजे. म्हणजे बुद्धीला काय असले पाहिजे, ज्ञानाची नॉलेजची गरज असते आणि ते जर मिळालं तर त्याला आपल्याकडे गुण आहे असं आपण त्याला समजू शकू. पुन्हा आपण असे म्हणता येईल की कोणतीही वस्तू ही बुद्धिगम्य असते, म्हणजे बुद्धी आधारित असते, कारण स्पेनोझा कोण नाही, बुद्धिवादी दार्शनिक आहे. ते होण्यासाठी त्या वस्तूच्या ठिकाणी कोणत्या तरी धर्म आवश्यक असला पाहिजे. निधर्मिक वस्तूचे ज्ञान होणे आपल्याला कठीण असते. आता बघा, कुठलीही गोष्ट जर तुम्हाला प्रॉपर वेनी जर समजून सांगितली तर तुम्हाला कळणार आहे. आता म्हटलं स्पेनोझा आला, मग लायब्ररीचा व्हिडिओ टाकला, मग काय केलं आपण, देकारचा व्हिडिओ मिक्स करून टाकला तर कसं कळणार आहे? कंटिन्यू वेमध्ये ज्या प्रकारे आपण प्लेलिस्ट बनवत असतो त्याच्यामध्ये जेव्हा आपण कंटिन्युइटी टाकत असतो, एका एकानंतर एक जर व्हिडिओ आपण त्याच थिंकरचा टाकला असेल तर तुम्हाला कळणार आहे. त्याचप्रकारे ते म्हणतात की धार्मिक आवश्यक आहे, अ निधार्मिक इथे आवश्यक नाही. आणि इथे आपल्याला आपल्या ज्ञानाचं जेव्हा आपल्या म्हणून की आपल्याला ज्ञान होतं त्या वस्तूचं ते होणं कठीण असणार आहे, आलं, किंवा त्याच्यामध्ये समस्या निर्माण होणार आहे. त्यामुळेच स्पेनोझा गुणांना त्या द्रव्याचा धर्म किंवा स्वरूप समजतात. गुण हेच द्रव्याचे सार आहे की ज्यामुळे आपणास द्रव्याचे ज्ञान होते. द्रव्य हे अनंत धर्मात्मक आहे आणि गुणांचे ईश्वराचे गुण आहे. परंतु जेव्हा मानवी बुद्धीचा केवळ दोनच इथे गुणांचे ज्ञान होते, ते म्हणजे आपल्याला विचार आणि विस्तार असणार आहे. आणि हे जे विचार आणि विस्तार आहे हे चित्त किंवा आपण म्हणू की चित्त गुणांनी इथे व्याप्त असणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे आणि जे असणार आहे विस्तार हे अचित तत्वांनी इथे किंवा आपण गुणांनी इथे व्याप्त असणार आहे असं इथे आपल्याला स्पेनोझा म्हणते. म्हणजे एवढ्या गोष्टीच्या याच्यामध्ये आपल्याला मानवी बुद्धीमध्ये दोनच गुण आवश्यक असते, एक आहे विचार आणि एक आहे विस्तार. चला तर ते दोन गुण आपणास निरोगी आपल्याला बनवत असते, निरोगी होतात आणि त्यामुळे एकच द्रव्य ईश्वराचे गुण असल्याकारणाने विरोधी नसून नमुने इथे पाहायला मिळत असते. म्हणजे विरोधी इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून ते विरोधी नसूनच ते काय असणार आहे इथे परस्पर भिन्न गुण आहे. आणि ते कारणे आपल्या सिद्धांतामध्ये चित्त आणि अचित्त या विरोधी मानलेले आहे. म्हणूनच हे जे तंत्र आहे तत्वज्ञानामध्ये आपणास द्वैतवाद दिसतो आणि याच्यामध्ये आपल्याला स्पेनोझा हे दोघांमध्ये परस्पर भिन्न कसे मा मानले जाते हे इथे आपल्याला दिसत असते. चित आणि अचित हे दोन्ही एकच द्रव्याचे दोन धर्म असणार आहे. ठीक आहे, दोन्ही आपल्याला वेगवेगळे दिसले तरी एकच धर्म असणार आहे. दोन स्वरूप इथे पाहायला मिळते, जेणेकरून धार्मिक स्वरूप आहे आणि चित हे काय असणार आहे, सॉरी अचित हे काय असणार आहे, भौतिक स्वरूपाचं इथे आपल्याला ज्ञान होत असते. आणि या दोन्ही धर्माला एकच द्रव्य अर्थात त्यांनी काय म्हटलेलं, ईश्वर म्हटलेलं असणार आहे. आणि यालाच पुढे स्पेनोझा यांनी समांतरवादाच्या रूपामध्ये काय केलेलं आहे, आपल्याला आपल्या समोर मांडलेलं असणार आहे, त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला असणार आहे. म्हणजे ईश्वर एकतत्ववादी असल्या कारणाने त्यांचा द्रव्य हा ईश्वरच असणार आहे आणि ईश्वरानुसार त्यांनी समांतरवादाचा इथे आपल्याला सिद्धांत सांगितलेला असणार आहे. खरे पाहिले तर स्पेनोझा हे गुणविषयक सिद्धांत हा वादाग्रस्त वाटत आहे, पण गुणसिद्धांताच्या दोन भिन्न भिन्न व्याख्या केल्या असल्या तरी काही लोक गुणांना वास्तविक मानतात तर काही काल्पनिक मानत असते. बरोबर आहे, कोणी वास्तविक मानलं कोणी काल्पनिक मानणार आहे, पण ते फक्त आयडियाच्या दुनियेत असते, काही रिअलमध्ये काही नसते. आणि काही व्याख्या व्याख्याकारांच्या मते गुण ही वस्तुगतही असू शकते तर काहींच्या मते ती काय फक्त बुद्धीचा फक्त एक धर्म असू शकते असं इथे मानावं लागणार. थोडक्यात असे म्हणता येईल की गुण हा द्रव्याचा वास्तविक धर्म आहे आणि बुद्धीची ही एक काय असणार आहे, देण आहे. आणि हेगेल आणि ॲडमॅन आदी तत्वज्ञानाच्या मतानुसारही गुण हे द्रव्याचे काय असणार आहे, वास्तविक धर्म आहे. म्हणजे हेगेल आणि ॲडमॅन जेव्हा आले तेही म्हणतात की हे जे गुण आहे द्रव्यामध्ये हे काय वास्तविक धर्म नसूनच काय आहे, फक्त बुद्धी प्रस्तुत आहे आणि म्हणूनच गुण हे वास्तविक नसून काय आहे, फक्त एक काल्पनिक असले पाहिजे ना, असं कोण म्हणतात, तत्वज्ञानी म्हणत आहे. आणि निर्गुण द्रव्याच्या ठिकाणी कसल्याही प्रकारचे गुण चिकटणे हे पूर्णपणे विरुद्ध आहे. वस्तुतः हे जे गुण आहे बुद्धिगम्य विचार आहे किंवा बुद्धीच्या द्वारा हे द्रव्यावर आरोपित केले जातात.
आणि त्यानुसारच आपणास माहीत होते की स्पेनोझाचा ईश्वर हा अनंत आहे, असीम आहे, अनिर्वचनीय आहे. आणि म्हणूनच जर गुणांना द्रव्यांचा जर धर्म मानला गेला तर द्रव्याचे निर्गुण अनिर्वचनीय स्वरूप संपुष्टात येईल आणि गुणाचा द्रव्याचा धर्म मानल्यास ते असीम होईल. आणि म्हणूनच हेगेल आदी विचारवंतांच्या मते गुण जे आहे द्रव्याचा धर्म नसून ते काय आहे, मानवी बुद्धीचे इथे धर्म आहे, ते कल्पना आहे असं कोण म्हणतात, इथे आपल्या तत्वज्ञानी म्हणताना दिसत आहे. आणि म्हणूनच हेगेल आणि ॲडमॅन यांचे मत जे आहे चिदवादी पण दिसत आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर कल्पनावादी, म्हणजे दोघांची पण त्यांचे मत इथे आपल्याला मांडताना ते दिसत आहे. आता यावरील काही विचारवंतांच्या मते जर गुण जर बघितले हे द्रव्याचे बुद्धी प्रस्तुत करत नसून वास्तविक धर्म असल्या कारणाने त्यांच्या मते हे जे ईश्वराचे स्वरूप आहे हे गुण हे ईश्वराचेच काय आहे, खरेखुरे काय आहे, आविष्कार असणार आहे, काही खोटं नाही आहे. आणि ते ईश्वराच्या स्वरूपाचे प्रत्यक्ष इथे काय आहे, घटक असणार आहे. आणि ईश्वर हाच कसा असले पाहिजे म्हणते, अनंत गुणांचा साठा आहे आणि एकच ईश्वर चित आणि अचित सारख्या अनेक तत्वावरच्या अनेक तत्वाचे इथे काय असणार आहे, ते कारण असणार आहे. ठीक आहे, ईश्वर काय आहे, चित आणि अचित सारख्या अनेक तत्वांचे, म्हणजे एकच तत्व मानूनही डेकार्त सॉरी स्पेनोझा म्हणतात की ते अनेक तत्वांचे काय आहे इथे फक्त विचार आहे, अनेक तत्वांचे इथे कारण आहे असे कोण म्हणतात, स्पेनोझा म्हणत असतात. तर चित व अचित या गुणांचा आपण जर स्वीकार केला नाही तर ईश्वराची अनंत अनंतता समाप्त होऊन जाईल. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की स्पेनोझाचा समांतरवाद जो आहे त्यासुद्धा गुणांच्या वास्तविक सत्तेवरच इथे काय असणार आहे, आधारित असणार आहे. कारण वास्तविक सत्तेवरती जर कोणतीही घटना जर झालेली असेल किंवा केलेली असेल तर आपण त्याच्यावरती बिलीव जास्त करत असतो. आणि म्हणूनच स्पेनोझा म्हणतात की माझा जो ईश्वर आहे समांतरवादानुसार तो काय वास्तविक असणार आहे. जर गुण वास्तविक असतील तर त्यांच्यामध्ये समांतरता कशी काय आहेत आणि म्हणून या मतानुसार गुण हे द्रव्याचे काय असणार आहे, वास्तविक धर्म असणार आहे. आणि ईश्वर काय आहे, अनंत आहे, गुणही अनंत आहे, परंतु ते काय आहे, चित. ठीक आहे, चित आणि अचित इथे वी झालेला आहे, इथे लक्षात ठेवा, इथे चित करून टाकायचं. ठीक आहे, चित आणि अचित रूपामध्ये त्यांची अनंतता आपल्याला दिसत असते, अभिव्यक्ती होत असते आणि म्हणूनच चित आणि अचित हे काय वास्तविक धर्म आहे इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, यावरून सांगितलेल्या दोन्ही मतानुसार कोणते मत प्रामाणिक आहे? स्पेनोझा असे म्हणतात की जेव्हा मी दोन चित आणि अचित ह्या दोन्ही प्रमाणाची जेव्हा गोष्ट केली तेव्हा ते जे गुण आहे हे धर्मी आहे आणि ज्या बुद्धीद्वारे आपल्याला स्वरूप समजत असते त्या व्याख्यामध्ये जर आपण पूर्वार्थी जर बघितलं, त्याचा जर अर्थ बघितला तर ते गुण आणि काय आहे धर्मी असणार आहे. त्यावर जर जोर दिला तर ते काय आहे गुणांचे गुण काय आहे द्रव्याचेही धर्म किंवा त्याचे स्वरूपही ते स्पष्ट इथे आपल्याला प्रतीत होत असते, ते आपल्याला दिसत असते.
या व्याख्येच्या उत्तरार्थ जर बघितलं, म्हणजे पहिले जर बघितलं, त्यांनी बुद्धित्व बुद्धी ही द्रव्याचे स्वरूप समजले जाते, कारण बुद्धिवादी असणार अस आहे, तर त्यामुळे त्यांनी द्रव्याची ते गोष्ट केली होती तेही कशी असली पाहिजे, बुद्धिवादी असली पाहिजे. या दृष्टिकोनावर त्यांनी जोर दिला आहे. निश्चितच हे बरोबर आहे, कारण काय हे गुण काय आहे, द्रव्यगत आहे आणि स्वरूप नसून ते काय बुद्धिगत असणार आहे, म्हणजे द्रव्यरूपामध्ये नाही आहे. द्रव्यगत रूप स्वरूप तुम्हाला दिसत नसून त्याच्यामध्ये काय बुद्धिगत विचार इथे आपल्याला पाहायला मिळत असते. बुद्धीनुसार तुम्ही इथे विचार करत असता आणि त्यानुसारच त्या ठिकाणी दोन्ही मते आपणास इथे काय करताय प्रमाणित इथे होत असणार आहेत. ठीक आहे. तर स्पेनोझाचा जो द्रव्य आहे ते निर्गुण आहे, निराकार आहे असे ईश्वर आहे. आणि जसे वेदांतातील ब्रह्म म्हणूनच ज्या प्रमाणे आपण वेदामध्ये ब्रह्माच्या उप उपाधीचे स्वीकार इथे करत असतो, त्याचप्रमाणे स्पेनोझाचेही गुण आणि निर्गुण ईश्वराच्या उपाधीचेही आपल्याला स्वरूप इथे प्रतीत होत असते. आणि त्यांच्या वेदांतामध्ये माया ही निर्गुण ब्रह्माची इथे काय उपाधी आहे आणि त्याचे काय असणार आहे, उपाधी म्हणून त्यांनी स्वीकारही केलेला असणार आहे. आता माया म्हटलं की ब्रह्माच्या ब्रह्म शं सॉरी शंकराचार्याच्या याच्यानुसार तुम्हाला बघायला लागणार आहे. वेदांतानुसार माया ही निर्गुण आहे आणि निर्गुण काय आहे, ब्रह्माची उपाधी असणार आहे असे स्पेनोझा म्हणतात. आणि माया ब्रह्माचे कारण उपाधी आहे, त्या आहेतच आणि त्यांच्याद्वारा नामरूपात्मक जगत सृष्टी निर्माण होते. म्हणूनच स्पेनोझाचे हे जे गुण आहे हे सुद्धा मायारूप कारण आहे, उपाधीसारखेच असणार आहे आणि त्या त्याच्यापासूनच समस्त इथे आपल्याला जग इथे निर्माण झालेलं असणार आहे, सृष्टी इथे निर्माण झालेली आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे स्पेनोझाने जेव्हा आपल्याला ईश्वर जेव्हा विचार आहे आणि त्याचे जेव्हा आपल्याला गुण सांगितलेले असणार आहे, इतके गुणांनी माझा ईश्वर इथे आपल्याला परिपूर्ण असं त्यांचे ॲट्रिब्यूट इथे आपल्याला पाहायला मिळत असते. त्याच प्रकारे इथे स्पेनोझाचा हा व्हिडिओ इथे संपलेला असणार आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला बाय.